नमस्कार मी ओम अजय साळवी दापोली ते सर्पमित्र म्हणून काम करतो. अ, आज आपण इथे मांजऱ्या फॉस्टन कॅटस्नेक असं इंग्लिशमध्ये नाव आहे याचं. मराठीमध्ये मांजऱ्या आपण म्हणतो सापाला. हा इथे आपण घरामध्ये रेस्क्यू केलेला आहे. हा साप प्रामुख्याने झाडांवर राहतो आणि याचं प्रापु प्रामुख्याने खाद्य पक्षी पक्ष्यांची अंडी उंदरं हे प्रामुख्याने याचं खाद्य आहे. तर हा आपल्या घरामध्ये काय येतो? कारण आपल्या त्या घरामध्ये उंदरांचं जे वास्तव्य आहे त्याच्या वासामुळे हा साप आपल्या घरात येतो. ह्या सापाचा आपल्याला काही तोटा नाही आहे आणि हा साप आपल्याला काही त्रास देत नाही. हा साप सेमी वेनमस आहे निमविषारी. म्हणजे या सापाचं जे विष आहे हे आपल्या माणसांच्या कामाचं नाही आहे. म्हणजे हा जरी आपल्याला चावला तर जास्तीत जास्त अंगाला सूज म्हणा किंवा रॅशेस एवढे देऊ शकतात. बाकी आपण माणूस यांनी मरू शकत नाही. ह्यांचं विष फक्त आणि फक्त छोटे मॅमल्स म्हणजे उंदरं म्हणा किंवा पक्षी म्हणा ह्यांनाच फक्त विष हे कामाचं आहे. त्या ह्याच्या विषाने फक्त पक्षी आणि छोटी उंदरं मरू शकतात. बाकी माणसाला याचा काही त्रास नाही. आणि हा साप फक्त आणि फक्त झाडांवर राहतो आणि हा पूर्ण झाडांवर क्लाइंब करू शकतो. ह्याचं किती वजन असलं तरी त्यामुळे.
हा जास्तीत जास्त किती वजनाचा असतो?
जास्ती कसं वजन असं नाही फक्त जे साईज असते. हा पाच ते सहा फुटापर्यंत आरामात वाढू शकतो. ह्याच्यामध्ये एकूण दोन मॉर्फ येतात. हा फॉस्टन कॅट्सनेक आहे काळ्या कलरचा आहे.
मांजऱ्या मांजऱ्या साप म्हणून म्हणतात मांजऱ्या साप.
दुसरा एक गोल्डन कलरचा येतो. पण हा शक्यतो कमी भेटतो गोल्डन कलरचा आणि प्रामुख्याने हा साप आहे जो फॉस्टन कॅटस्नेक हा दापोलीत खूप प्रमाणामध्ये भेटतो.
आता ते म- त्यांना नेहमी हाताळणारे त्यांना काय आपल्याला भीती वाटते.
वाकोली म्हणा किंवा खेड या साईडला कमी प्रमाणात भेटतो. फक्त दापोलीमध्ये खूप मस्त प्रमाणात हा साप भेटतो.
नाही ते मग ते नेहमी पकडणारे आहेत.
आणि तसा रेअर स्नेक आहे एकदम दापोलीमध्ये. आणि एकदम शांत स्वभावाचा साप आहे.
अच्छा.
ओके.
धन्यवाद.